हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या लोकांनी सगळं करायचं, पण शेतकऱ्यांना येड्यात काढायचा धंदा अजिबात करायचा नाही. शेतकऱ्याच्या आधीच या निसर्गानं, या सरकारनं, या सिस्टीमनं आधीच शेतकऱ्याच्या गंडीत लाकडं घातलेले, त्याच्यामुळं अजून घालण्याचा प्रयत्न हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या लोकांनी करू नये. राज्यामध्ये पंचवीस मे पर्यंत तुफान असा पाऊस होणार, गडगडाटी पाऊस होणार, वडे नाले एक होणार आणि प्रत्येक ऊसाच्या सरीत पाणी साचणार. काय समजलं? आ अंदाज हे पंजाबराव डख साहेबांचा. येणार पाऊस, येणार. आपल्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाऊस आलेला आहे. आता फक्त वावरात पाऊल टाकायचे वेळे. हम्म वाट बघताय ना पावसाची? तर पहा पूर्ण व्हिडिओ. राम राम शेतकरी भावांनो, बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणींनो, मान्सूननी दस्तक दिलेली आहे अंदमान निकोबारमध्ये आणि लवकरच तो केरळपर्यंत पोहोचणार आहे. ह्या वर्षी पावसाळा लवकर सुरू होणार आहे आणि ह्या वर्षी पावसाळा भरपूर अशा प्रमाणात असणार आहे. जे जे शेतकरी आपले, म्हणजे प्रत्येकच शेतकरी हा पावसाची वाट बघत असतो आणि ज्यावेळेस त्याला पंजाबराव डख साहेबांच्या हवामानाचा अंदाज ऐकतो तो त्यावेळेस त्याच्या काळीज भरून येतं, बरोबर आहे का? तर ह्या वर्षीचा पंजाबराव डख साहेबांचा हवामानाचा अंदाज सगळ्यांसमोर आलेला आहे आणि तोच मी फक्त एक छोट्या प्रमाणात मी तुमच्या समोर आज सांगणार आहे. तर पंजाबराव डख साहेबांनी असं सांगितलेलं आहे का ह्या वर्षीचा पाऊस हा भरपूर अशा प्रमाणात असणार आहे आणि आता सध्या जो महाराष्ट्रात पाऊस पडू राहिला, भाग बदलत पाऊस पडू राहिला, दोन तीन दिवस इकडं, दोन तीन दिवस तिकडं, कधी मध्य महाराष्ट्रात, कधी पश्चिम महाराष्ट्रात, कधी उत्तर महाराष्ट्रात, कधी मराठवाड्यात, कधी खानदेशमध्ये, असा वेगवेगळ्या भागात जो सध्या पाऊस पडतोय तर हा पाऊस मान्सून पूर्व पाऊस आहे. याच्यात जर तुम्ही पेरणी केली तर ह्या पेरणीला धूळ पेरणी असं म्हणतात, हे ध्यानात ठेवा. आणि हे तुम्हाला एक शेतकरी सांगू शकतो बरं का, हे बाकीच्यांचे हे कामं नाही. भातम तुपम खातम टेचीत राहतम त्यांचे हे कामं नाही. एव्हा केव्हा तेव्हा ना, हे शेतकऱ्याचं. शेतकऱ्या म्हणजे काय राहतं माहिती आहे का, हे जी लोक आहे का सर्व्हिसवाले लोक म्हणा, हे लोकांना पाऊस हा फक्त एन्जॉय करायला लागतो. पावसात यांना भिजायचं असतं आणि शेतकऱ्याला त्याचं रान भिजवायचं असतं. म्हणून सगळ्यात जादा पावसाची कोणी वाट पाहत असन तर ते एक आहे चातक पक्षी आणि दुसरा म्हणजे शेतकरी. शेतकरी पावसाची जेवढी वाट पाहतो त्याच्यापेक्षा जास्त वाट या जगात कोणी पाहत नाही. पाऊस पडला म्हणजे शेतकऱ्याच्या घरी दिवाळी. तुम्हाला पाऊस पडल्यानंतर भजे खायचे राहते, पण शेतकऱ्याला त्याचं बियाणं त्या मातीत रुजवायचं राहतं.
बरोबर आहे का? तर आता ती वेळ आलेली आहे, सगळीकडे असं आनंदाचं वातावरण आहे. तसं बघितलं तर अजून पावसाळा समजा कमीत कमी एक तीन वार पावसाळा शिल्लक आहे अजून, उन्हाळा सॉरी उन्हाळा शिल्लक आहे अजून, कारण सात जूनच्या आसपास आपल्याकडे पावसाळा चालू होतो. पण हा जो मान्सून पूर्व पाऊस येऊ राहिला यांना प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात आनंदाचं वातावरण तयार केलेलं आहे. आणि पंजाबराव डख साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ह्या वर्षी भरपूर असा पाऊस चाल येणार आहे. हां, आता सध्या जो पाऊस पडतोय ह्यो पाऊस सुद्धा असा दणका उडून देणार आहे आता, निस्ता धन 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 धन. हम्म आणि त्यांनी सांगितलेल्या अंदाजानुसार अंदाज बऱ्याचशा अंशी खरा ठरताना दिसतोय आणि म्हणूनच मी त्यांच्याबद्दल चांगला व्हिडिओ बनवतोय. मला खोटं चालत नाही, मी खोटं बोलणाऱ्यांना रेटवल्याशिवाय राहत नाही. दोन वर्ष झाले त्यांचे हवामानाचे अंदाज सगळे चुकले, मी त्यांच्या विरोधात बोललो. जाऊन द्या, त्या विषयावर मी काल बोललोय, त्याच्यावर मला आज परत बोलायचं नाही. मला फक्त एवढंच सांगायचं आहे का आता जो हवामानाचा अंदाज त्यांनी दिलेला आहे की पंचवीस मे पर्यंत महाराष्ट्रातला प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात आणि प्रत्येक गावात पाऊस पडलेला राहील. तर आज आत्तापर्यंत तुमच्या भागात, तुमच्या गावात पाऊस थोडाफार का होईना झालाय का नाही झालाय नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतोय. <coughs> तर भावांनो बहिणींनो, <coughs> पावसाळा आणि शेतकरी हे नातं आहे, बरोबर आहे की नाही? तर डख साहेबांचे जे अंदाज आहेत त्यांनी आता स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे ना का पाऊस येणार आणि भरपूर येणार, ऊसाच्या सऱ्या गच्च भरतील इतका पाऊस येणार. आता काळजी कोणा घ्यायची आहे म्हणजे आता तुम्हाला सांगतो मी, हा जो मान्सूनपूर्व पाऊस आहे याच्यात विजा पडण्याचं प्रमाण हे जास्त असतं, <coughs> विजा पडण्याचं प्रमाण हे जास्त असतं. तर मग याच्यातून काळजी घ्यायची असेल तर शक्यतो विजा कडकडत असताना घराच्या बाहेर पडू नका. हम्म आणि हा पाऊस भरपूर असा होणार आहे, भरपूर प्रमाणात पाऊस होणार आहे. तेव्हा शेतकरी बांधवांनो एकमेकाची काळजी घ्या. हम्म आणि मेहनत करून शेती ही तयार करा. म्हणजे नांगरणी असो, त्याच्यानंतर त्याच्यात रोटावेटर असो, हरू मारायचा असो, तुम्हाला जर मका करायची असली तर सरी पाडून ठेवा. जर तुम्हाला कपाशी करायची असेल तरी तुमची ती सहा बायची सरी पाडून ठेवा. म्हणजे अशा मेहनत शेतीची करून ठेवा तुमच्या फायद्यासाठी, कारण ह्या वर्षी पावसाळा लवकर आहे, बरोबर आहे की नाही? अजून माझंच वावर नांगरायचं राहिलंय आणि मीच तुम्हाला ज्ञान देऊ राहिलो, अशा गोष्टी घडायला नको, बरोबर आहे की नाही? मी माझं वावर बिवर एकदम ओके करून ठेवलेलं आहे, फक्त एकाच ठिकाणचं वावर माझं अजून नांगरायचं राहिलेलं आहे. त्याच्यात बी माझ्या बऱ्याचशा गोष्टी या गोष्टी या वर्षा दोन वर्षात बऱ्याच गोष्टी अशा घडून गेलेल्या आहेत का त्याच्याबद्दल न बोललेलं चांगलं. भावांनो बहिणींनो, हवामानाचा अंदाज अंदाज हा अंदाज असतो, हे मला बी कळतं. हे मी दोन वर्षापूर्वी पण सांगत होतो तुम्हाला का अंदाज हा अंदाज असतो, पण अंदाज सांगणाऱ्यांनी शेतकऱ्यांना येड्यात काढायचं कामं करायचे नाही, हे मी दोन वर्षापासून सांगतो. बरोबर आहे की नाही? तुमचा अंदाज बरोबर आहे का चूक आहे आता तुम्ही सांगणार. आणि शेवटी हा हवामानाचा अंदाज आहे, भाग बदलत पाऊस पडणार आहे. अहो असं कोणी पण सांगू शकतं, मग भाग बदलत पाऊस पडणार आहे. माझे एक मित्र आहेत, हवामानाचा अंदाज सांगतात, त्यांचं नाव नाही घेत मी, तर ते मला आहे का चार दिवस अगोदरच मेसेज करतात का भाऊ तुमच्या भागात पाऊस येऊ शकतो, तुमच्या भागात उष्णता वाढू शकते, तुमच्या भागात ढगं येऊ शकतात, असं ते मला चार दिवस आधी सांगतात. आणि परत फोन करून सांगतात का आला का पाऊस, मी काय म्हणलो होतो पाऊस येईन, तुम्ही मला रिप्लाय नाही, असे ते माझे मित्र आहेत. तर अंदाज सांगणं काय हवा, कोणतीही गोष्ट कुणीही आईबापाच्या पोटातून शिकून येत नाही, पण येड्यात काढायचे धंदे करायचे नाही. बरोबर आहे की नाही? हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या लोकांनी सगळं करायचं, पण शेतकऱ्यांना येड्यात काढायचा धंदा अजिबात करायचा नाही. शेतकऱ्याच्या आधीच या निसर्गानं, या सरकारनं, या सिस्टीमनं आधीच शेतकऱ्याच्या गंडीत लाकडं घातलेले, त्याच्यामुळं अजून घालण्याचा प्रयत्न हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या लोकांनी करू नये. हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या लोकांनी सगळं करायचं, पण शेतकऱ्यांना येड्यात काढायचा धंदा अजिबात करायचा नाही. शेतकऱ्याच्या आधीच या निसर्गानं, या सरकारनं, या सिस्टीमनं आधीच शेतकऱ्याच्या गंडीत लाकडं घातलेले, त्याच्यामुळं अजून घालण्याचा प्रयत्न हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या लोकांनी करू नये, असं माझं प्रामाणिक मत आहे. पंजाबराव डख साहेबांचे अंदाज हे नेहमी अचूक असतात आणि तेच अचूक अंदाज आज मी तुमच्या समोर मांडू राहिलो. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणीनो? माणूस आहे तो चुकणार आहे असं आहे. लोक म्हणते ती मशीन आहे, अरे पण मशीन आहे पण ते मशीन माणसाने बनवलेलं आहे ना. हवामानाचा अंदाज सांगणारे जे लोक आहेत तिथं वरती बसलेले वेध शाळेतले तुमचे लोक, त्यांच्याकडून एवढं चुकतं, त्यांच्याकडे तर मशिनरीज आहे त्या चुकतात, तर मग पंजाबराव डख साहेब का चुकू शकत नाही? असं जे तुम्ही मला म्हणायचे ना, ते मला गोष्टी आज कळतात, आज मला त्या गोष्टी पटतात. बरोबर आहे की नाही? पण अंदाज हा सगळ्यांचा फायदा होईल असा असावा, सगळ्यांना पटल असा असावा. आणि आपण हवामानाचा अंदाज सांगितल्यानंतर जर कुणी आपल्याला ट्रोल करत असेल तर ते सुद्धा ऐकून घ्यायची आपली कॅपॅसिटी असावं. बरोबर आहे का भावांनो बहिणी? मी जर चुकीचं बोलत असलो ना, तुमच्या पायातली चप्पल काढायची आणि माझं तोंड जोडायचं. पण माझ्या ज्या भावना आहेत का हे फक्त एका शेतकऱ्याला कळतील बरं का, कारण एक हवामानाचा अंदाज चुकीचा झाल्यानंतर त्या शेतकऱ्याचे किती हाल होतात हे फक्त त्या शेतकऱ्याला आणि जे बाकीचे शेतकरी आहे का त्यांनाच कळतं. पण जे शेतकऱ्यांकडं पैसा पाणी मुबलक आहे का त्यांना शेतकऱ्याच्या बाकीच्या शेतकऱ्यांच्या भावना समजत नाहीत. पैशावाला शेतकरी गरीब शेतकऱ्याला झाट किंमत देत नाही. आता तुम्ही म्हणता भाषा थोडी आमच्याकडची ही भाषा आहे नगरी, बरोबर आहे का नाही? तर भावांनो बहिणींनो, हवामानाचा अंदाज आलेला आहे, त्याच्यानुसार पंचवीस मे पर्यंत पाऊस येणार आहे. आणि मी पूर्ण माहितीचे व्हिडिओ का टाकत नाही माहिती आहे का तुम्हाला सांगतो मी. मी आताशी सुरुवात करेल आणि डख साहेबांचे अंदाज आता इथून पुढे बी किती बरोबर येतात, बरोबर आल्यानंतर मी बाजू नाही, विरोधात चुकीचे आल्यानंतर मी विरोधात आहे, बरोबर आहे का नाही? तर असू द्या, आतापर्यंत त्यांचे अंदाज बरोबर आहे. मागच्या वर्षीचे त्यांचे अंदाज बरोबर होते, मी त्यांच्यावरती व्हिडिओ बनवले नाहीत. आता त्यांचे अंदाज आतापर्यंत बरोबर आलेले, मी त्यांच्या बाजूने उभा आहे खंबीर. जर त्यांना कोणी ट्रोल करायचा प्रयत्न केला, गाठ गावठी नाना संग हां आधीच सांगून ठेवतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.